घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शिणोली गावामधून सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुलाम हुसेन युसुफ तांबोळी यांची एम एच चौदा जे क्यू त्रेचाळीस सत्तेचाळीस मोटरसायकल चोरी झाली होती. या संदर्भात तांबोळी यांनी घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली होती. घोडेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांच्या तपास पथकाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली असता तपासादरम्यान पोलीस अंमलदार अक्षय वायदंडे यांना गोपनीय बातमीदाराकडून आरोपीबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीच्या अनुषंगानं पोलीस अंमलदार रवींद्र सरकुले, सरला सरकुले, बाळू सावंत, देविदास कुटे, निलेश तळपे, आशुतोष पानसरे, राम राठोड अशा तपास पथकाने मंचर, पारगाव, खेड, नाशिक येथे तपास करून आरोपी गणेश उर्फ बाब्या परशुराम बोराडे, राहणार शिनोली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याला ताब्यात घेऊन चोरीस गेलेली मोटरसायकल नाशिक येथून हस्तगत करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्हा नमूद आरोपी याच्यासह विधी संघर्षित बालक व पाहिजे आरोपी यांनी मिळून केलेला असून विधी संघर्षित बालकाकडे प्राथमिक तपास करून त्यास त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही श्री सागर पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश पवार, पोलीस अंमलदार रवींद्र सरकुले, सरला सरकुले, बाळू सावंत, अक्षय वायदंडे, देविदास कुटे, निलेश तळपे, आशुतोष पानसरे, राम राठोड व इतर यांनी केले असून अधिक तपास पोलीस हवालदार रवींद्र सरकुले हे करत आहेत. AMBEGAON TIMES, घोडेगाव.